बघा Apple असं झालेलं आहे बघा.
एवढंसं पुलाव घेतले आणि दही घेतलेले आहे जरासं. ओ शेट, माझ्या पराठा
मस्त झालेलं आहे, शेपचं झालेलं आहे बघा माझे. काय की
ही आमची बाई झोपते की नाही काय माहीत, ही नाही झोपली तर मला पण झोपायला देत नाही.
हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या आणि तुम्ही सगळ्या कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि आत्ता वाजले दुपारचं दोन वाजून दहा मिनटं झालेले आहे. आरोहीला जाऊन स्कूलवरनं आणली आणि आणल्यानंतर तिचं ना डोकं धु धुवायचं होतं की म्हणजे की हेअर वॉश करायचं होतं त्याचं. ते तर आत्ता जस्टच त्याचं आंघोळ घातले बघा त्याला हेअर, क्योंकि मी आठवड्याला दोनदा तरी तिला घालतेच, मंडे अँड थर्सडे हे तर ठरवलेलं आहे. नाहीतर एक एकदा काय होते संडे आणि थर्सडे नाहीतर फ्रायडे, वर आठवड्याला दोनदा तरी हेअर वॉश करतेच मी चांगलं तिचं. त्याबद्दल तिचं डोकं धुतली. आता बघा चला आता मी जेवणात की आता मी आलूचा पराठा करणार आहे. म्हणजे की खूप दिवस झाले खाऊन, मला वाटतं की दीड महिन्याचा वर झालं वाटतं मी केलीच नाही आहे, कारण की मी twenty one days hard challenge घेतली त्याबद्दल मी केलीच नाही आहे. आता मी सगळं स्टफिंग सगळं पीठ वगैरे सगळं मळून ठेवलेलं आहे. चला आता करूया पटकन. आणि आम तुमच्याकडे थंडी कसं आहे सांगा मला कमेंट सेक्शन. आमच्याकडे तर म्हणजे की सकाळी सकाळी थोडंसं थंडी आहे, मतलब की एवढं असं नाही आहे म्हणजे की स्वेटर घालायला पाहिजे हे घालायला पाहिजे असं नाही आहे आमच्याकडे थंडी. बापरे आत्ता पण किती गरम होते बघता तुम्ही किती, हे बघा पसीना आलेला आहे.
बघा हेअर वॉश केली.
हाय. किडा.
कुठं? चला आता पटकन करून घेते. हे बघा हे पीठ मळून ठेवलेले आहे आणि इथं आहे हे बघा आलूचं स्टफिंग.
आरोहीला पण आता बरोबर तीन वाजता ट्युशनला जायला पाहिजे. आणि मी पण सकाळपासून फक्त एक कॉफी पिली आणि फक्त एक ब्रेड खाल्लेली आहे बघा.
हे ना गव्हाचं पीठ आहे,
गव्हा म्हणजे
गेहू, वीट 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 फ्लावर, मैदा नाही आहे, वीट फ्लावर आहे.
हा हा कोण कोण वीटचं पण करतात ना,
हे बघा एक्स्ट्रा असं राहतं बघा, हे काढायचं आहे.
मोदक सारखं बनेल.
चला आता करते पटपट. स्टफिंग जरा बाहेर यायला लागले, काय नाही असंच लाटत चालायचं.
स्टफिंग खायला मजा येते. बोल.
ओ शेट, माझं पराठा तुटलं घाईघाईत.
घाई करू नको.
राहू दे काय नाही, असंच हे करूया, ॲडजस्ट करूया.
काय झालं काय माहित नाही, माझे सगळं पराठा फाटायला लागले बघा. हे बघा, हे बघा सगळं काय की स्टफिंग पण मी थोडंसं भरलेलं आहे आणि पीठ पण मी जाडासारखंच म्हणजे की असं पूर्ण पा पीठ पण बरोबरच म्हणलं की काय की बाई एक एकदा काय नाही तर ना माझे किती छान पराठा होतात ना. झालं तर ना काय पण आपण करताना ना ते बिघडायला लागले ना तर करायचंच नको असं वाटतं, लेकिन आपण एवढं सगळं तर टाकू तर शकत नाही. तेव्हा किती सगळं ना काय म्हणतात ते सगळं ओटा सगळं किती मेसी होते बघा सगळं. फुगायला का फुलायला?
फुगायला फुलायला काय ना. हा, हे बघ, हे एक चांगलं झालं.
होय ना,
हे फाटलं नाही, पण जरासं स्टफिंग बाहेर आलं,
हे जरा लेकिन जास्त हे झालं नाही ना.
हो, जास्त नाही झालं.
लेकिन कसं कसं शेप तर झालेला आहे बघा माझे. काय की याचं झालं ना खूप मन ना असं नाराज होते असं. हे बघा म्हणजे पराठा पहिल्यांदा असं फाटलेलं हे झालेलं, लेकिन सॉफ्ट सॉफ्ट छानच झालेलं आहे. चला आता खातो आता. गरम आहे बाळ, हा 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 गरम आहे गरम आहे गरम गरम गरम. हम्म, चला चला आता खाऊन घेतो आमचे तुटले फुटले पराठे.
हे बघा, मी
फक्त शेप बिघडला ना. पीठ फ्लावरचं आहे लेकिन ना खूप छान झाले, लेकिन कसं ते शेप आलं नाही सगळं ते करताना एवढा प्रॉब्लेम आला ना.
हे बघा Gudiya कसं खाते. Gudiya इथं बघ,
तीन वाजले पराठा खाऊन झालेले की ते काय बोला एवढं बरं होतं की असं सॅटिस्फॅक्शन झालं नाही ते, मतलब कसं ते तुटलं फुटलं एवढं काय की हे बघा कालचे लड्डूच बघा माझे लड्डू.
सावकाश खा आणि जरा जरा लावून खा.
आता एक लड्डू खाते फक्त, क्योंकि मला ना कंट्रोल होईल नाही, एकच खाते एकच. आता ना सव्वा तीन वाजलेले आहे. चला आता जरासं बघूया, आता झोपूया. आता ही आमची बाई झोपते की नाही काय माहीत. ही नाही झोपली तर मला पण झोपायला देत नाही. ही सारखं सारखं येऊन ना कानातच काही ना काहीतरी काही ना काहीतरी बोलत असते बघा. खूप म्हणजे खूप झोप कमी आहे ही मुलगीला. हातात काय आहे ते
बलूनचं फुटलेलं.
फुटलं ते?
हो.
हो
हो, हे बघा बलून फुटलं.
मी आता सगळं पायाला बांधून घेते, हाताला पण बांधून हे बघा बांधली.
बापरे, गोष्टी ऐकून ऐकून डोकं दुखते बापरे. ते स्कूलमधनं पण येताना ना पण अर्धा तास लागते ना, बापरे एवढं बोलते ना, हू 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 म्हणून माझं तोंड दुखते. लेकिन हिचं काय बोलणं थांबत नाही बघा. आणि मी जरा काहीतरी बोलले ना तेव्हा मला बोलते की मम्मा किती बोलते तू, माझं डोकं दुखतं तुझं ऐकून ऐकून, असं म्हणते. होय ना. मग आता बघूया, आता झोप आलं, झोप तरी येते, लेकिन कसं पूर्ण ह्याच्याने झोपू शकत नाही आहे. असं आरामसे चला बाई आता एक दोन तास झोपूया नंतर उठूया असं नाही आहे. परत काय ना काय, आता भांडे पडलेले आहे, पाणी नाही आहे. आता बाय चान्स आता पाणी आलं तर परत उठायला पाहिजे. आता पाच मिनिटांनी पाणी येऊ दे तर अर्धा तासाने प पाणी आलं ना पटकन परत उठून सगळं काम करायला पाहिजे, क्योंकि परत पाणीचं काय खरं नाही आहे, परत पाणी येतं नाही येतं.
सेवन थर्टी झालेलं आहे आणि
आणि दुपारी म्हणजे की संध्याकाळी जरासं मी झोपली होती एक अर्धा तास. आणि त्याच्यानंतर काय झालं, आता Gudiya आणि आरोही ना बाहेर गेलेले आहे, म्हणजे दूध संपलेलं आहे, दूध आणायला गेलेले आहे त्यांच्या पप्पाबरोबर. चला आता मला अजून जेवण बनवायचं आहे. आणि आज मी जेवणामध्ये बनवते की काय ते मसूर डाळ आणि अख्खं मसूर डाळ असते ना ते भिजून ठेवलेली आहे. मग ते पुलाव करून त्या बघा सव्वा आठ वाजलेले आहे. आता पुलाव वगैरे करून ठेवलेली आहे, दूध पण गरम केली.
आणि यांचं बघा ही
Gudiya ना काहीतरी कलर करत बसते. दीदी काय करायचं असतं ना तिला पण तेच करायचं असतं. आणि ही आरोही आहे ना, हे बघा ती ना ॲपल करायला लागले. की कशाला म्हणजे की उद्या ना Gudiyaचा ना फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे Gudiyaचा, ती ना ॲपल बनलेली आहे, त्यासाठी ती ना ॲपलचं ड्रेस करायला लागले तिला. तर बघूया आता उद्या सकाळी लवकर उठून जायला पाहिजे. आणि उद्या आरोहीचा ओपन हाऊस आहे, दोघांचं कसं कसं काय काय होते बघूया.
मम्मा काला कलर, हे काला कलर आहे. मी आता ते
हे Gudiya बघा कसं कपडे घडी करून ठेवलेले आहे. हे बघा हे Gudiya आमची. आणि हल्ली आमची Gudiya ना खूपच भांडते. बघा ॲपल असं झालेलं आहे बघा, इकडे बघ मस्त झालेलं ना. अजून ना तिचं आईज झालेलं आहे आणि नोज झालेलं, अजून लिप्स करायचं आहे. हे बघा अजून लिप्स तर ती काय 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 ते ॲपलचं बाकी जो आहे ना ते ते सगळं उद्या तुम्हाला डायरेक्ट ना Gudiya घालते बघा, तेव्हा दाखवते तुम्हाला.
हे जेवण करून घेतो हे बघा Gudiya पण आता जेवायला बसलेली आहे. हे बघा, हे बघा एवढंसं पुलाव घेतले आणि दही घेतलेले आहे जरासं. चला
छान झाले ना, मस्त झालेलं आहे. मी काय रेसिपी वगैरे शूट केली नाही आहे.
तुम्ही पण जेवण करायला या.
अरे वा,
चला मग आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडलं असेल तर ना लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असलं तर ना चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला तर उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.
Good night, take care.